हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. छान तयार झालेली आहे मी, साडी पण घातलेली आहे. वृंदावनला जायला घेतली होती ही साडी, पण तिथं माझ्या बहिणीने घातली म्हणून मग मी घातली नाही तिथं. आता आज घातलेली आहे. मी कुठं चालले तुम्हाला ते थोड्या वेळातच दिसेल. ब्लॉगला कंटिन्यू राहा, स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिलं पेट्रोल भरणं खूप महत्त्वाचं आहे. साडी छान दिसते का? मी आलेली आहे इथं, आता मला न्यायला येतोय तो जो आहे तो मला न्यायला येतोय. आलोच म्हणलं, मी थांबले आता डी मार्ट समोर थांबले, सिल्वर स्टोन आणि तिथं शेजारीच आहे डी मार्ट, तिथं मी थांबलेले आहे. तो येतो मला न्यायला. शहाणानेच तर फोन करतोय, पण अजून काही यायला दहा मिनिटं झालं मी इथे थांबले. तिथं आलो न तिथं आलो न याव आलो न त्याव आलो. मला सांगितलं असतं ॲड्रेस, लोकेशन पाठवलं असतं, माझे मी गेले असते ना. शहाणा नुसता मोबाईलवर फोन करतोय, थांबा आलो न थांबा आलो. आले न्यायला. याला बघून आता तुम्ही ठरवताल, तुम्हाला कळलं असेल की मी कोणाच्या घरी चालले ते. <laughs> चला भेटूया. तर तुम्ही ओळखलंच असेल, मी आलेले आहे माझ्या दिराच्या आणि जावेच्या घरी. त्यांनी नवीन म्हणजे गोडाऊन नवीन त्यांच्या कामाची सुरुवात केलेली आहे. नवीन नवीन म्हणजे कसं सांगू, छोटं पडत होतं त्यांना कामासाठी, बिझनेससाठी त्यांचं घर, म्हणून ते लांब असे राहायला गेलेले आहेत. मी पाठीमागं पण तुम्हाला बोलले ना की ते खूप लांब गेलेले आहेत राहायला. मग सत्यनारायणाची पूजा आणि जे जागेचं शेड घेतलं होतं ना, म्हणजे जे गोडाऊन बनवलं आहे ना, त्याची पूजा उदक शांती म्हणून केली त्यांनी. तर अजून पसारा काही लावलेला नाही आहे घरामध्ये, भरपूर सारा पसारा आहे, जेणेकरून अजून तिला तरी चार दिवसात लगेच लावणं शक्य होत नाही. गोडाऊनमध्ये आत्ता शिफ्ट झाल्या, त्या आधीच थोड्या दिवसापूर्वी शिफ्ट झालेले होते. तर हे स्वामी जे आहेत ते बोपडीचे आहेत. उदक शांती आणि सत्यनारायणाची पूजा केली. आता आमचे स्वामी जसं म्हणायला गेलं ना तर ह्या स्वामींची आणि माझी ओळख आहे बोपडीची. तर स भाऊजींनी त्यांनाच बोललेलं आहे, याआधी बऱ्याच पूजा त्यांच्याकडूनच करून घेतलेला आहे. मी गेल्याच्यानंतर सत्यनारायणाचा प्रसाद केला. तसं तर सत्यनारायणाचा प्रसाद कसा केला याचा व्हिडिओ मी काढणार होते, पण असं झालं की प्रसाद केला पण किचनमध्ये म्हणजे अजून तिने अरेंजमेंट केलेली नाही आहे ना, त्यामुळं बरंच बऱ्यापैकी मेसी मेसी झालेला आहे घरामध्ये. त्यामुळं मी तो व्हिडिओ पूर्ण असं घेऊ शकले नाही. मी जाईपर्यंत उदक शांती झालेली होती, पण सत्यनारायणाची पूजा काय झालेली नव्हती. मग मी गेल्याच्यानंतर सत्यनारायणाची पूजा स्टार्ट केली. खूप मोठा असा एरिया आहे, बऱ्यापैकी म्हणजे खूप मोठा आहे एरिया, त्यांना कामासाठी बिझनेससाठी लागणार आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्या त्यांनाच विचारून सांगेल की त्यांचा काय बिझनेस आहे. म्हणजे मला पण इतकं विस्तृत सांगता येणार नाही, की त्यांचा एक्झॅक्ट बिझनेस मला माहिती आहे काय, पण मी कसं म्हणजे काय पद्धतीने कसं सांगू हे मला माहीत नाही आहे, त्यांना विचारून मी सांगेल. तर सत्यनारायणाची पूजा सुरू झाल्याच्यानंतर सत्यनारायणाची पूजा कोणाला आवड ऐकायला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडते का नाही. पलीकडे आहेत ते सासरे आहेत माझे. आता <clears throat> आई वडील दोघांपैकी कोणीतरी यायला पाहिजे म्हणून सासरे आलेले आहेत माझे. सासूबाई आता महागच आलेल्या, तुम्ही पाहिलं असेल ना व्लॉगमध्ये, सासूबाई आलेल्या होत्या. मग आता यावेळेला सासरे आलेले आहेत. <laughs> आणि आम्ही दोघं सत्यनारायणाची पूजाच्या वेळेस वेळेला ना जे कथा असतात ना ते खूप खूप कान देऊन मी तरी ऐकते. आणि प्रत्येक गोष्ट ऐकायची आणि त्या पद्धतीने करायची. मी पण खूप दिवस झाले सत्यनारायणाची पूजा केलेली नाही आहे, मलाही असं वाटते करावी, पण मी आत्ताच नाही करणार. <laughs> अजून त्याला थोडासा वेळ आहे, त्यानंतर करणार आहे. तुम्हाला सत्यनारायणाची पूजा कधी केली होती तुम्ही तेही कमेंटमध्ये सांगा बरं. मी तर मला वाटतं शिवम आम्ही गणपती विसर्जनला दरवर्षीच करायचे, मी गणपतीच्या आदल्या दिवशी विसर्जनाच्या आदल्या दिवशी करायचे, शिवमच्या हातून करायचे, कारण त्यावेळेला वेळ भेटत नसायचा, त्यामुळं मग शिवमलाच मी बसवायचे. पण आता खूप दिवस झाले मी केलेलं नाही आहे, पण आता नक्कीच लवकर करील. सत्यनारायण देवाने मला बुद्धी द्यावी.
पूर्वी पूर्वी प्रेम
चलो सत्यनारायण भगवान की जय. तर मग आरती वगैरे करून झाली, प्रसाद नैवेद्याचा दाखवला.
सुंदर सेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
दादूला खूप प्रसाद आवडला.
जय जय गुरुदेव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
बरीच सारी लोकं पण आली होती इथली. खूप छान एरिया आहे, कुणाचं एक नाही दोन नाही, एकदम असं मस्त छान गावाला गेल्यासारखं वाटलं.
दर्शन मात्रे मानसा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
एकटं एकटं म्हणजे असं लगबग नाही आहे, गजबज नाही आहे, पण सगळ्या सुखसोयी उपलब्ध आहेत तिथं.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं.
पण असं एकदम शांत वातावरणात गेलेले आहेत हे, जेणेकरून तिथं फक्त बिझनेस म्हणजे काम म्हणजे कामच करू शकतो, बाकीचं तिथं असं काही नाही आहे वेगळं. लांब लांब आहे खूप, शेती वगैरे आहे जवळ, त्यामुळं वातावरण खूप सारखं असं खूप सगळं आवडण्यासारखं आहे. कोथिंबीर आहे, मेथी आहे, बागा आहेत, फुलं आहेत तिथं सगळ्या, आणि खूप छान वातावरण आहे. पण असं झालं की खूप सा खूप सारे व्हिडिओ मी काढू शकले नाही तिथं, कारण वेळ पण भेटला नाही आणि तेवढा मग पूजेमध्ये लक्ष दिलं म्हणून मग व्हिडिओ काढायला फो बाहेरच्या एरियाचा फोटो काढायला भेटला नाही. मी म्हटलं ना तुम्हाला सगळं मेसी मेसी आहे, त्यामुळं खूप सारा व्हिडिओ काढून शकले नाही. आज आता काही व्हिडिओ घेऊ शकले नाही. मी आले घरी आणि आल्याच्या नंतर आता त्या दिवशी खरं तर तिथं ना खूप म्हणजे अजून अरेंजमेंट झाली नाही म्हणून तिने स्वयंपाक केला नव्हता. शिरा मी गेल्यावर केला आणि आम्ही आलो जेवायला इथंच आमच्या जवळच्याच हॉटेलमध्ये जेवायला. चला भेटू जेवताना. त्यानंतर आम्ही गेलो जेवायला हॉटेलमध्ये, कारण सासऱ्यांना माझ्या जायचं होतं आणि माझ्या जाऊबाईने केलं होतं चपात्या वगैरे, शिरा मी गेल्यावर केला. पण बऱ्यापैकी म्हणजे पुरणपोळी वगैरे करायला पाहिजे होती, पण मी म्हटलं ना तिने घरातला बऱ्यापैकी पसारा आवरला नसल्यामुळं सुधरलं नाही तिलाही करायला. मग आम्ही सगळी फॅमिली मिळून, फक्त आमच्या सासूबाई नव्हत्या ना, तर आम्ही सगळेजण मिळून जेवण केलं छान हिथंच जवळ. आणि नंतर माझ्या सासऱ्यांची एस टी होती, माझे मिस्टर सोडायला गेले त्यांना. आणि त्यानंतर सोडायला गेले सोडायला गेले ते बराच वेळ गाडी सुरू होत नव्हती. शिवमला असं वाटलं की पप्पा माझंच नाव घेतील की गाडी सुरू होत नाही म्हणून. आमच्या इथं जवळच हॉटेल आहे सुगी म्हणून, तिथं खूपच छान जेवायला असतं, अप्रतिम. खूप ते लांब राहतात तरी म्हणजे शिवमचे पप्पा एवढ्या लांब यायचे नाहीत म्हणून दीर जाऊ माझ्या आवर्जून इकडे एवढ्या लांब आले. मग बडीशोपचा डब्बा उघडून पाहिला, ज्यात काय आहे कसं आहे ही उत्सुकता, आणि डबा फार आवडला होता. असं वाटत होतं घरी घेऊन यावं, पण आजकाल मोबाईलमध्ये स्विगीमध्ये कॅमेरे आहेत ना, सगळ्याच हॉटेलमध्ये कॅमेरे असतात, चोरून कसं आणायचं. त्यानंतर आम्ही गेलो, दिरांना थोडीशी शॉपिंग करायची होती इलेक्ट्रॉनिकची, मग तिथं गेलो. हा ग्रामोफोन मला फार आवडला, तुम्हाला आवडला का? बघा ना किती छान दिसतंय, जुन्या पद्धतीचा ग्रामोफोन आहे. त्यानंतर बऱ्याच साऱ्या वस्तू तिथं पाहिल्या. हा दोन हजार रुपयाला होता, म्हणजे बावीसशे रुपयाला होता, पण दोन हजार रुपयाला देतील. आता हा काय ठेवणार आहे, शिवम पण नाही ठेवणार. आणि त्याला खूप मोठं असं व्यवस्थित कबड वगैरे असलं त्यात ठेवण्यासारखं ते आहे. मला तर प्रचंड आवडलं हे, तुम्हाला आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा. एवढं काय महाग नाही आहे. नंतर त्यानंतर आम्ही घरी आलो.
अगं इथंच होतं अगं, कालच नेलं ते हिन.
घरी आल्याच्यानंतर इथं तुळस दिसली तिला, मग तुळस थोडीशी उपटून दिली तिला मी काढून. तिला तिकडं तिचं तुळशीचं रोप बऱ्यापैकी <clears throat> खराब झालं होतं, म्हणून मग तिला तुळशीचं रोप मी दोन तुळशीची रोपं छान अशी तिला काढून दिली. आता ते <laughs> माझी पण तुळस बऱ्यापैकी खराब झालेली आहे, पण मी म्हटलं आधी तिला द्यावी नंतर ना. आणि ही तुळशीची रोपं माझ्या शिवममुळेच इथं आलेली आहेत. शिवमनी ना तर कॉलेजमधून एक तुळशीचं झाड आणलं होतं उपटून, आणि त्याच्या खूप मंजुळा इथं पडल्या, त्यामुळे बरीच सारी रोपं आली होती. दोन आत्ताच माझ्या एका मैत्रिणीने नेली होती, तरी आत्ता दोन मी तिला परत दिली काढून. आणि छान होतं हे रोप, म्हणजे दोन्ही अशी हिरवे हिरवेगार, आणि मी छान उपटून तिला दिले आणि नंतर कॅरीबॅगमध्ये घालून पण दिले. इथं वरती येताना भाऊजी म्हणतच होते वहिनी पडतात, तोपर्यंत वहिनी घसरली. <laughs> लागलं नाही पण थोडक्यात दा दिदीने लगेच मला हात दिला. तर त्यानंतर चहा वगैरे काही करून दिलं नाही. आणि मग नंतर माझी जाऊबाई आणि ते दोघेही निघाले त्यांच्या घरी जायला. खूप दिवसानंतर आमची गाठ पडली. चला तर बाय, राम राम. आता शेवटी काय बोलती ते ऐका बरं का तुम्ही. चला व्हिडिओला सबस्क्राईब करा पटकन.
हम्म, चांगलं झाले बघ, चांगलं येईल आता गेलं.
Bye bye.
Bye bye, चला बसा चौघ जण का. हा हा येते येते.